संगमनेर तालुक्यातील पूर्व भागातून जाणाऱ्या निळवंडे कालव्याद्वारे गावागावात पाणी जाऊन तेथे लोकांच्या प्रयत्नातून ओढे, नाले, तळे भरली गेल्याने पिंपरवे, मालुंजे, डिग्रस, अंभोरे व पानोडी येथे भरलेल्या तळ्यातील पाण्याचे पुष्प व श्रीफळ टाकून रणजितसिंह देशमुख यांच्या हस्ते पूजन करण्यात आले. यावेळी दूध संघाचे संचालक विक्रम थोरात, सोसायटी चेअरमन बबनराव कराड, गोपाळराव थोरात, माणिक पाबळ, सूर्यभान थोरात, संभाजी सानप, बाळू नागरे, भारत शेवाळे, ग्रामपंचायत सदस्य दिनकर कदम, संतोष सांगळे आदीसह ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी रणजितसिंह देशमुख पुढे म्हणाले की, माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी दुष्काळी व जिरायत भागाची दूरदृष्टी ठेवून गेल्या पंचेचाळीस वर्ष निळवंडे धरण व कालवे तयार करण्यासाठी प्रयत्न केले. त्यातून आलेल्या कालव्याद्वारे पाणी हे ओढे, नाले व गावतळ्यात पोहोचविण्याकरिता सहकार महर्षी थोरात कारखान्याच्या मार्फत पाईप पुरविण्यात आल्यामुळेच गावागावातील ऐनी उन्हाळ्यात तळ्यामध्ये पाणी दिसू लागल्याने परिसर खरोखर जलमय झाला. यांचा मोठा फायदा आता शेतकऱ्यांना होणार असल्याचा आनंद व्यक्त केला. यावेळी रणजितसिंह देशमुख यांचा ग्रामपंचायतीच्या वतीने सत्कार करण्यात आला.